एका विद्यार्थ्याने हा प्रश्न मला पाठवलेला बघा. एका व्यक्तीला तळ्याभोवती असलेल्या तीन देवळात कमळे वाहायचे आहेत. तो फुले तोडणार एवढ्यात त्याने तळ्याच्या देवतेचा आवाज ऐकला. तिने फुले तोडण्याच्या तीन अटींची घोषणा केली. प्रत्येक देवळात जाण्यापूर्वी तुझ्या हातातील सर्व फुले तू तळ्यात धुतली पाहिजेत. लक्षात ठेव की तू जेव्हा तळ्यात फुले धुशील तेव्हा त्यांची संख्या दुप्पट होईल. एकही फूल वाया न घालवता तू प्रत्येक देवतेला समान संख्येइतकी फुले वाहायची आहे प्रत्येक देवतेला. ठीक आहे. जेव्हा तू शेवटच्या देवळातून बाहेर पडशील तेव्हा तुझ्या हातात एकही फूल शिल्लक राहता कामा नये. तुला एकदाच फुले तोडता येतील. व्यक्तीने सुरुवातीला कमीत कमी जितकी फुले तोडली पाहिजे आणि ती प्रत्येक देवतेला कमीत कमी किती फुले वाहिले पाहिजे यांची संख्या निवडा. आता आपण ह्याला दोन पद्धतीने सोडवणार आहोत. एक तो ऑप्शन पद्धत आणि एक रिव्हर्स फॉरवर्ड मेथड म्हणजे एक्स वाय पद्धतीने सोडूया. तर पहिले कन्सेप्ट समजून घेऊ, काय काय म्हटलेलं आहे गणितामध्ये. बघा, त्याला काय करायचं आहे, तीन देवतेला फुलं व्हायचे आहेत. हे समजा पहिला देवता आहे, दुसरा देवता आहे आणि तिसरा देवता आहे. हे तीन देवतेला फुलं व्हायचे आणि सगळ्यांना समान फुलं व्हायचे. आपल्याला माहिती नाही त्यांना किती फुलं व्हायचे, पण ही सगळे समान असले पाहिजे. समजा मी इथे मानतो की त्यांना वाय वाय फुले समान व्हायचे, पण त्यांना काय करायचं आहे की जो समजा सुरुवातीला त्याने काहीतरी फुलं तोडली असतील, समजा एक्स फुलं वाहिली, तर त्याला प्रत्येक देवतेला वाहण्याच्या आधी त्याला काय करायचं आहे, तळ्यामध्ये धुवून काढायची आहे. आणि तळ्यात धुतली की तशी ती संख्या डबल होते. प्रत्येक वेळेस जाताना त्याला तळ्यात ती काय आहे फुले धुवून काढायची आहे. मग धुतली तर इथे दोन एक्स होईल. अशा प्रकारे याच्यातनं वाय फुले वाहणार, मग त्याच्यातली वाहिलेली परत फुले तो तलावात घेऊन येणार. बघा काय करत तो, पहिले त्याने एक्स फुले तोडली, समजा एक्स फुले काहीतरी मांडली की आपण फुले तोडली, त्यांना तळ्यात धुतली की ती डबल होणार, ती डबल होणार, ते देवतेला फिक्स ठरवलेली फुले वाहणार. मग त्याच्याकडे जेवढी काही फुले उरणार, जी काही फुले उरणार तो परत तळ्यात धुला धुवायला जाणार. त्या उरलेल्या फलापैकी परत तो ठरलेली फुले देव दुसऱ्या देवतेला वाहणार. मग त्याच्याकडे काहीतरी फळे फुले उरतील, ही फुले तो परत घेऊन जाणार, तळ्यात वाहणार, तळ्यात धुणार, धुतली की डबल होणार, डबल झाली की ह्याच्यामध्ये तो काय करणार, सगळे देवतेला वाहणार आणि त्याच्याकडे शेवटी किती फुलं राहणार, तर शेवटी त्याच्याकडे झिरो फुले राहणार. ठीक आहे, हा फ्लो चार्ट आहे. एकदा तुम्हाला फ्लो चार्ट समजला की तुमचं गणित सोपं झालं. बघा आता एक्स वाय पद्धतीने सोडूया काय काय दिलेलं आहे आणि थोडंसं चांगली डायग्राम काढतो म्हणजे तुम्हाला समजेल की कुठे कुठे काय होत आहे, नाहीतर अर्ध्याच्या वर डोक्याच्या वरती जाईल, तुमचा भुगा होईल डोक्याचा. ठीक आहे, तर तो भुगा टाळूया थोडासा. आता एकदा फ्लो चार्ट कळाला की गणित सोडायला मोकळे आपण. ठीक आहे, आता एकदम शांततेने बघा, पहिली देवता, दुसरी देवता, या स्क्रीनवरती बसत नाहीत.
ठीक आहे, पहिली देवता, दुसरी देवता आणि तिसरी देवता. पहिले तो काहीतरी फुलं घेऊन आला, आपण एक्स मानले आणि प्रत्येक देवतेला त्याने वाय फुले वाहिली. किती फुले वाहणार आहे तो? वाय फुले, वाय वाय आणि वाय. ठीक आहे, एवढे फुले वाहणार. समजा तो तळ्यात घेऊन गेला पहिल्यांदाच, तर ही फुले काय होणार? डबल होणार, म्हणजे दोन एक्स होणार. एक्स घेतली फुले त्याने, बघा ही फुले काय तोडली आणि ही काय फुले वाहिली. ठीक आहे, वाय म्हणजे वाहिली, किती प्रत्येक देवतेला वाहिली. मग आता हा तळ्यात धुवून गेला, इथे वाहिली फुले. आता दोन एक्स फुले झाली, पण त्यातली त्याने वाय वाहिली. आता त्याच्याकडे फुलं किती राहिली? तर तुम्ही काय म्हणाल की त्याच्याकडे आता राहिली दोन एक्स फुले होती, त्याच्याकडे तळ्यात धुतल्यावर दोन एक्स फुले होती, त्यातली वाय फुले त्याने वाहिली. आता त्याच्याकडे किती फुले राहिली आहे? दोन एक्स वजा वाय. आता ही परत घेऊन गेला तो तळ्यामध्ये वाहायला सेकंड टाईम, ही काय होणार? डबल होणार, म्हणजे गुणीला दोन. ह्याच्यात डबल झाली, ही पण गुणीला दोन. ठीक आहे, डबल झाली. ह्याच्यात डबल झाली म्हणजे काय? दोनने दोन एक्सला गुणा म्हणजे चार एक्स होतील, वजा ह्या दोनने परत वायला गुणा म्हणजे दोन वाय होतील. आता ह्या दोन चार एक्स वजा दोन वायमधून आपल्याला किती फुलं व्हायची आहे? तर वाय फुलं व्हायची आहे. मग ह्याच्यातनं वाय फुले वाहिली, ह्याच्यातनं वाय फुले कमी केली तर किती फुले राहतात बघा, चार एक्स वजा दोन वाय वजा वाय म्हणजेच वजा तीन वाय फुले राहतील. किती फुले राहिली? चार एक्स वजा तीन वाय. आता ही फुले घेऊन गेला परत कशामध्ये? तर धुवायला तलावात घेऊन गेला. आता किती फुले होईल? ह्याच्यात डबल फुले होतील, म्हणजे ह्या दोनने चारला गुणा आठ एक्स, ह्या दोनने तीनला गुणा म्हणजे सहा सहा वाय. आता ही जी फुले आहेत किती? आठ एक्स वजा सहा वाय, ही पूर्णच्या पूर्ण फुले वरती येऊन गेला तो आठ एक्स वजा सहा वाय. ही फुलं किती असली पाहिजे? ही फुलं तो वाहणार आहे किती वाय तेवढीच असली पाहिजे. किती असली पाहिजे? वाय एवढीच असली पाहिजे. कारण काय की त्याच्या हातात आता शेवटी किती फुलं राहायला पाहिजे? तर शून्य फुलं राहायला पाहिजे. किती फुलं राहायला पाहिजे? शून्य. म्हणजे हे दोन आकडे कसे असले पाहिजे? समान असले पाहिजे. हे दोन आकडे कसे असले पाहिजे? समान असले पाहिजे. शेवटी जेवढे फळ ह्याच्यामध्ये आले असतील ते समान असले पाहिजे. मग आठ एक्स बरोबर किती येणार आहे? वजा सहा वायवाला तिकडे पाठवला, हा सात वाय वाय येईल. मग एक्स एक्स छेदामध्ये वाय, कारण की इथे आठ गुणाकारामध्ये आहे, तर आपण हा सात जो होता तिकडच्या तिकडे ठेवला, हा वाय इथे गुणाकारात होता इकडे पाठवला, हा भागाकारात गेला, हा सात जसा होता तसा ठेवला, हा आठ इकडे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल. म्हणजे त्याने तोडलेली फुले किती असणार आहे सात आणि वाहिलेली फुलं किती असणार आहे प्रत्येक ठिकाणी आठ. हे काय आलं तुम्हाला गुणोत्तर आलं. तुम्हाला काय विचारलंय कमीत कमी, कमीत कमी गुणोत्तरच प्रमाण देऊ शकतं, म्हणजे हीच किंमत असू शकते सगळ्यात कमी. तोडलेली फुले पाहिजे सात आणि वाहिलेली फुले पाहिजे आठ. आता ह्या गुणोत्तरात जेवढे गणित बसवसाल तुम्ही, म्हणजे ह्याच्यात डबल केले, समजा गुणीला दोन केलं तर इथे चौदा येतील, यालाही गुणीला दोन केलं तर सोळा येतील. म्हणजे चौदा आणि सोळाचं जरी इक्वेशन तुम्ही फॉर्म करायचा तयार प्रयत्न केला, जर ऑप्शनमध्ये असं असलं असतं सात आणि चौदा आणि कमीत कमी ऑप्शन नसता, समजा गणितात दिलं असतं की कमीत कमी न देता किती फुले वाहिली, तर ह्याच्या पटीत जेवढी येणार आहे, एक ह्याला समजा तीनने गुणलं तर ह्यालाही तीनने गुणा, ही फुलंसुद्धा ऑप्शन बरोबर राहिला असता, किंवा चौदा आणि ह्याला गुणीला दोन सोळा हाही ऑप्शन राहिला असता. ह्याला जर पाचने गुणलं असतं तर पस्तीस आणि ह्याला पाचने गुणल्यावरती किती आलं असतं चाळीस, हे उत्तर आलं असतं. आता कसं ते मी जस्टिफाय करून सांगतो बघा. हे तर तुम्हाला कळालं सहा आणि सात आहे, किती आहे सात आणि आठ, सॉरी किती आहे सात आणि आठ, सात आणि आठ. ठीक आहे. आता पहिले घेऊन गेलो मी सात फुले, सात फुले तळ्यात धुतली, किती झाले चौदा झाली. ठीक आहे, चौदातनं मी आठ वाहिली, चौदातनं मी आठ वाहिली, किती उरली माझ्याकडे चौदातनं आठ गेली सहा राहिली, सहा मी परत घेऊन गेलो तळ्यात धुतली बारा झाली, बारा मी घेऊन गेलो इथे आठ वाहिली, किती राहिली माझ्याकडे बारातनं आठ वाहिली, किती राहिली माझ्याकडे चार राहिली, चार परत घेऊन गेलो डबल झाली आठ राहिली, आठ होती आठ वाहिली झिरो राहिली. मग आता तुम्ही तसं चौदाला सुद्धा ट्राय केलं तरी तुमचं उत्तर तेच येणार आहे. चौदा घेतली अठ्ठावीस वाहिली, इथे आता चौदाच्या ऐवजी सोळा घ्यावं लागणार, आठच्या ऐवजी सोळा घ्यावं लागणार कारण की डबल केला. अठ्ठावीसमधनं सोळा गेले, अठ्ठावीसमधनं सोळा गेले, खाली किती राहिले चौदा, सॉरी अठ्ठावीसमधनं सोळा गेले, खाली राहिले बारा, बारामधनं बाराला धुतलं परत तर किती राहिले चोवीस, चोवीसमधनं सोळा गेली, चोवीसमधनं सोळा गेल्यावर किती राहतात चोवीस वजा सोळा किती राहिले आठ राहिले, आठ परत आठ राहिले, आठ धुतली किती राहिले सोळा, सोळा परत सोळा वाहिली शून्य राहिली. ठीक आहे, आता याला रिव्हर्स पद्धतीने करून बघूया आपण. रिव्हर्स पद्धतीने ऑप्शनवरनं कसं जायचं. ठीक आहे, हे तर उत्तर आलं आपल्याला किती सात आणि आठ, ऑप्शन क्रमांक दोन उत्तर आहे. पण आता तुम्हाला जर एखाद्या वेळेस असं सुचलं नाही तुम्हाला एक्स वाय करायचं, मग काय करायचं, मग एक एक ऑप्शन घ्यायचा आणि उत्तर ता चेक करून पाहायचं कशा प्रकारे आत्ता सांगितल्या प्रकारे.
शेवटी किती फुलं राहिली त्याच्याकडे? शून्य. ठीक आहे. पण इथे किती फुलं वाहिली? त्याने सगळ्या ठिकाणी सेम फुले वाहणार आहे. म्हणजे इथे आठ वाहिली असं समजा. ऑप्शनवरनं मी डायरेक्ट ऑप्शन घेतो, आपल्याला उत्तर माहिती आहे. तर इथे आठ फुले वाहिली, इथे आठ फुले वाहिली, इथे आठ फुले वाहिली. आता ज्यावेळेस त्याने आठ फुले वाहिली म्हणजे शेवटच्या ज्यावेळेस तळ्यात धुतली त्यावेळेस किती फुले असणार आहे? इथे आठ फुले असणार आहे, बरोबर का? इथे आठ असणार आहे. पण कधी ही धुतल्यानंतर ना, म्हणजे आधी ह्याच्या अर्धी फुले असणार आहे, म्हणजे चार फुले असणार आहे. हे चार फुले कधी आली? तर ह्या देवतेला आठ फुले वाहिल्यानंतर. मग आठ फुले जर ह्या देवतेला वाहिली तर आठ आणि चार बारा, म्हणजे ह्या तळ्यात धुताना ह्याच्याकडे बारा फुले असली पाहिजे. मग ही बारा फुले कधी होती? डबल झाल्यावरती. डबल कधी झाली? तर तळावर धुण्याच्या आधी. मग ह्याच्या अर्धी फुले आधी त्याच्या हातात होती, पण आधी कधी हातात आली त्याच्याकडे सहा फुले? त्यावेळेस त्याने आठ देवतेला वाहिली. मग आठ कधी देवतेला वाहिली? तर मग आठ तळ्यात धुतल्यानंतर. मग तळ्यात धुतल्यावर किती किंमत होती त्यांची किंवा किती फुले होते? आठ आणि सहा चौदा. मग आता ही चौदा कधी झाली? ज्यावेळेस त्याने तोडली आणि तळ्यात धुतल्यानंतर हे च्या डबल झाली. मग याच्या अर्धी किंमत किती असणार आहे? त्याने सर्वप्रथम तोडलेली फुले सात आणि प्रत्येक देवतेला वाहिलेली फुले आठ, असा ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. आणि ह्या दोन पद्धती त्याला आहेत बघा. जर तुमचे काही टेलिग्राम तुमचे काही प्रश्न असतील गणिताचे मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये सुद्धा मी त्याची लिंक प्रत्येक वेळेस शेअर करत असतो. तुम्ही बिंदास त्या ग्रुपवरती तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.